You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. सावेडी उपनगरातील पारिजात चौकातील तांबटकर मळ्यामध्ये आगाऊ घेतलेले पैसे देण्याच्या वादातून कमलेश प्रेमकुमार कुशवह या परप्रांतीय व्यक्तीचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात मिठाना कमलेश कुशवह यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बिंदाप्रसाद कालेदीन रावत याच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात कलम 302, 504 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने आरोपीला अटक केली आहे. मयताच्या पत्नीने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की 28/12/2023 रोजी 10:30 वाजेच्या सुमारास तांबरकर मळा, पारिजात चौक, गुलमोहर रोड, ahmednagar येथे मी राहत असलेले घरात माझा भाऊ नामे राजू याच्या सोबत फोनवर बोलत असताना बिंदाप्रसाद कालेदीन रावत हा तेथे येऊन मोठ्याने बोलू लागला. म्हणून त्यास माझ्या पती कमलेश हे त्यास मोठ्याने बोलू नको असे म्हणाले. तसेच आमच्या आगाऊ घेतलेले पैसे दे असे म्हणल्याचा राग आल्याने बिंदू प्रसाद कालेदीन रावत यांनी माझ्या पतीस चाकूने छातीवर मारहाण करून जखमी करून त्यास जीवे ठार मारले असल्याची फिर्याद पोलीस ठाण्यात देण्यात आली. अधिक तपास पोलीस करत आहेत. Bureau report, ATV news, Ahmednagar.